दारुडा नाही तर मद्यप्रेमी असं आदराने बोला, कर्नाटक मद्यप्रेमी संघर्ष समितीची मागणी. बऱ्याचदा अनेक आंदोलनं चर्चेत येतात. त्या आंदोलनामध्ये केल्या जाणाऱ्या मागण्या या देखील पूर्ण होतात. त्यामुळे विविध समस्यांसाठी आंदोलनं करणं ही अनेक वर्षांची परंपरा आहे. पण बेळगावात एक आंदोलन सध्या चर्चेचा विषय ठरलाय. ते आंदोलन कोणत्या समस्यांसाठी किंवा कोणत्या सामाजिक कार्यकर्त्यांना केलेलं नाही. हे आंदोलन थेट मद्यप्रेमींनी केलंय. इतकंच नाही तर त्यांनी हे आंदोलन करून काही मागण्या देखील केलेल्या आहेत. मद्यपींना समाजात सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, त्यांना दारुडा न बोलवता मद्यपी असं आदराने बोलावं, अशा मागण्यांसाठी कर्नाटक मद्यप्रेमी संघर्ष समितीने आंदोलन करून केलेलं आहे. बरं, हे आंदोलनकर्ते एवढ्यावरच थांबलेले नाहीत, तर या लोकांनी कामगार मंत्री संतोष लाड यांना या संदर्भात निवेदन देखील दिलेलं आहे. सरकारला मद्यप्रेमींमुळे दरवर्षी 36,000 कोटी रुपयांचा कर मिळतो असा दावा या मद्यप्रेमींनी केलेला आहे. त्यामुळे बेळगावात या आंदोलनाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या आंदोलनकर्त्यांवर नेते मंडळींचा देखील हशा पिकला. नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. इतर वेळेस कामगार, शिक्षक, नेते मंडळींच्या आंदोलनाविषयी आपण ऐकतो, पण बेळगावातील सुवर्णसौध परिसरात मद्यप्रेमींनी आंदोलन केलं. शुक्रवार 15 डिसेंबर रोजी मद्यप्रेमींनी हे आंदोलन केल्याची माहिती समोर आली आहे. बरं, या मद्यप्रेमींमुळे सरकारला जो दरवर्षी 36,000 कोटी रुपयांचा कर मिळतो त्यातील 10% रक्कम ही मद्यपींच्या कुटुंबियांसाठी आणि मद्यपी आजारी पडल्यास खर्च करावा अशी अनोखी आणि जगावेगळी मागणी या मद्यप्रेमींनी केली आहे. त्यामुळे या आंदोलनावर सध्या बरेच हास्यविनोद होत आहेत. Bureau report, SBN Marathi, Belgaum.